भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने संजय हिरे यांचं जिल्हा अध्यक्षपदी निवड. मालेगाव तालुक्यातील निमगावचे श्री संजय हिरे यांची नाशिक ग्रामीण उत्तर उद्योग आघाडी जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यात शिवाजी भागा कराडे, नाशिक उत्तर सहयोजक व तालुका अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून व शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. या कार्यक्रमाला शिवाजी कराडे, नानाभाऊ पवार, बाबाजीभाऊ मोरे, तेजेंद्र कदम, अर्जुन शेलार, भरत शेवाळे, भाऊसाहेब हिरे, अनिल कासार, प्रमोद शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संजय हिरे यांच्या निवडीमुळे उद्योग आघाडीच्या कार्यात नवी ऊर्जा निर्माण होईल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. त्यावेळेस उपस्थित शिवाजी कराडे, नानाभाऊ तवान, बाबाजीभाऊ मोरे, तेजेंद्र कदम, अर्जुन शेलार, परत शेलार, भाऊसाहेब हिरे, प्रमोद शिंदे तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
तरी आज सरांच्या वतीनं ते खांद्याला खांदा लावून आणि माझ्याबरोबर 2-2.5 वर्ष ही बूथ रचना असो, कोणतंही भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं काम असो, त्यांनी खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम केले. आज खरोखरच आपल्याला एक आनंद होत आहे की आज संजय हिरे साहेब आज जिल्ह्याच्या कमिटीवर उद्योग आघाडी जिल्हा अध्यक्षपदी त्यांची नेमणूक झालेली आहे. तरी आज सरांच्या वतीनं आणि या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं सरांचं मनपूर्वक अभिनंदन.